मुलीवर अपहरण, लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याला फाशी द्या किंवा त्याचा एन्काउंटर करा या मागणीसाठी आज कल्याण पूर्वेत स्टेशन परिसरात नागरिकांनी सह्यांची मोहीम राबवली. यावेळी शेकडो नागरिकांनी या मोहिमेत सहभाग घेत स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी महेश गायकवाड यांनी या नराधमाला फाशी किंवा त्याचे एन्काउंटर करा यासाठी ही सह्यांची मोहीम राबवण्यात येत असल्याचे सांगितले.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, सिद्धार्थनगर रहिवासी संघाच्या माध्यमातून आणि रिक्षाचालक मालक असोसिएशनच्या माध्यमातून हा ज्या लहान मुलीवरती अत्याचार केला आणि तिचा खून केला, अशा नराधमाला, विकृताला फाशी किंवा एन्काउंटर झाला पाहिजे अशा सहीचा मोहीम या ठिकाणी आपण केलेला आहे. हजारोच्या संख्येने नागरिकांनी इकडे स्वतःच्या हस्ताक्षराने या ठिकाणी मागणी केलेली आहे की अशा विकृताला जास्त मागणी एन्काउंटरसाठी आहे. बघा, मागे तुम्ही बघाल ते सगळ्यात जास्त सह्या लोकांनी केल्यात की एन्काउंटर व्हावा, कारण अशा विकृताला जर आजच ठेचलं, मारलं तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा संदेश पूर्ण अखंड देशाला पसरेल. त्यामुळे आमची मागणी आहे की त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे. आणि आता तो विशाल गवळी जेलला जाणार आहे, तर आमची इच्छा आहे की बाबा कल्याणपुरीच्या वतीने मी एवढंच सांगेल की त्या विकृताला त्या आकाजवळ जाऊ देऊ नका, तलोजाला जाऊ देऊ नका. त्या ठिकाणी त्याला ज्याने आजपर्यंत वाचवलं, माजी आमदार त्या तलोजा जेलमध्ये, त्यामुळे या विशाल गवळीला आधारवाडी जेलला पाठवावं, जेणेकरून त्या ठिकाणी त्याला VIP treatment मिळणार नाही आणि सुटण्याच्या कुठल्याच त्याला रस्ते मिळणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी त्याला आधारवाडी या जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि या कल्याणपुरीच्या वतीने एवढंच सांगेल की मी या ठिकाणी गप्प बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर होत नाही.